सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan. आषाढी एकादशीनिमित्त तुम्हा सगळ्यांचे मनापासून शुभेच्छा दर्शवते आणि एक छानशी पोस्ट जी माझ्याकडे आली आहे ती वाचून दाखवते. लिहिलेलं आहे सौ शारदा विजयकुमार खरात यांनी आणि नाव आहे आणि विठ्ठल हसला. आज सकाळी सकाळी किचनमध्ये काम चालू होतं आणि कानावर आवाज आला, कढीपत्ता एक रुपया, कढीपत्ता एक रुपया. किचनच्या खिडकीतून डोकावून बाहेर पाहिलं तर एक पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षाचे बाबा हातात दोन पिशव्या घेऊन कढीपत्ता विकत होते. एवढ्या वयात थकलेलं शरीर असताना सुद्धा काम करावं लागतं हे पाहून मला जरा वाईट वाटलं आणि मी त्यांना आवाज दिला. म्हटलं, बाबा समोरून या, गेट उघडून आतमध्ये. बाबा त्याप्रमाणे गेट उघडून आत आले. थकलेलं शरीर, फाटलेले बूट, पण तरीही कष्ट काही चुकलेले नाहीत. तसंही मला जरा शेतकऱ्यांच्या विषयी कळवळा आहे, म्हणून म्हटलं बाबांचं अर्थकारण थोडंसं समजून घेऊया. बाबांना विचारलं, बाबा तुम्ही घरदार फिरून फिरून ही कढीपत्त्याची गडी एक रुपयाला फक्त विकता, कसं काय पुरतं ते तुम्हाला? आणि हीच गड्डी भाजी बाजारामध्ये मी गेले तर मार्केटमध्ये पाच रुपयाला मिळते. बाबा म्हणाले, बाई परिस्थिती लय खराब आहे. सुरुवातीला चांगला आला पाऊस, पण मध्यात लय उघडीप दिली. शेतीचं पार वाटोळ झालं, लय खराब हालत झाले ग बाई. पहाटेच्या सात वाजल्यापासून हा कढीपत्ता घेऊन फिरून राहिलोय. म्हटलं तीन रुपयाला एक जुडी विकीन, पण अर्धा घंटा फिरून बी एक जुडी बी विकली नाही गेली. मी घरून दोन थैल्यात पन्नास जुड्या घेऊन निघालो. म्हटलं पन्नास जुड्यांचे तीन रुपये जुडीन, पन्ना एकशे पन्नास रुपये येत. जाण्या येण्याला लागलेत पन्नास रुपये, शिल्लक राहतील शंभर रुपये, तेवढाच घर खर्चाला कामी येईन. पण कशाचं काय, अर्धा घंटा फिरलो, एक जुडी नाही विकल्या गेली. म्हणलं शंभर रुपये भेटणं तर राहिलं लांब, पण जाण्या येण्याचा पन्नास रुपयाचं नुकसान होतंय का नो?
म्हणून नाही काही भेटलं तरी चालन, पण नुकसान नको म्हणून विकतो या रुपयाला जुडी. अक्षरशः डोळ्याच्या कडा पाणवल्या. कठीण अवस्था आहे बळीराजाची. बाबांना म्हटलं, बसा, मी पाणी आणते तुम्हाला. थोड्या वेळात मी पाणी आणि चहा घेऊन आले. थकलेल्या बाबांना तेवढंच बरं वाटलं. आज कुठेही देवस्थानाला जा, गावाच्या कमानी प्रवेशद्वारात गेलात की कोणीतरी मागून मनुष्य येतोच. ग्रामपंचायत नगरपालिकेची पावती पुस्तक हातात घेऊन गाडी थांबवतो. वीस चाळीस पन्नास रुपयाच्या पावतीशिवाय प्रवेश नाही. थोडं पुढं गेलं की पार्किंगची पावती, परत वाट पाहत असतेच आपली. असो, देवाच्या नावाखाली असे पैसे घेतले जात असताना माझा शेतकरी राजा मात्र संघर्ष करत असतो आणि असा दारोदार फिरत असतो. दिवस रात्र मेहनत करायची आणि नशिबी जे देईल ते स्वीकारायचं. याच्या पलीकडे त्याच्या हातात काही नसतं. बोलता बोलता बाबांनी सांगितलं की ते बारा वेळा पंढरपूर वारीला जाऊन आलेत. चहा पाणी पिऊन झालं, म्हटलं बाबांना थोडे पैसे द्यावे म्हणून एक नोट त्यांच्या हातावर ठेवली. बाबा काही घेईनात. म्हटलं, बाबा मला तुमच्या लेकीसारखी समजा आणि हे एवढे पैसे घ्या. डोळ्यात पाणी आणून बाबांनी ते पैसे घेतले आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेनं एक हास्य उमटलं. त्यांचं हास्य पाहून असं वाटलं की अनेकदा मंदिरात जाऊन माझा विठ्ठल जेवढा प्रसन्न झाला नसेल ना, तेवढा आज मी या बाबांची केलेली सेवा पाहून तो प्रसन्न झाला असेल. बाबांच्या त्या हास्यातच मला साक्षात पंढरीचा विठ्ठल हसल्याची अनुभूती झाली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. तर असा हा पांडुरंग विठ्ठल हसला. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीनिमित्त शुभेच्छा. आणि सौ शारदा विजयकुमार खरात ज्यांची पोस्ट आहे त्यांना अनेक अनेक धन्यवाद. उद्या पुन्हा एखाद्या अशा छानशा गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.